नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
दादा, भरपूर दिवसामध्ये रैना मुंबईला आला आणि मैदानामध्ये आला आणि पहिलाच गुलाल मुंबईला घेतला, काय सांगाल त्याबद्दल?
खऱ्या अर्थाने रैना आणि भारतची जी टीम आहे, शालगाव काळगाव आणि बदलापूरची आमची दहिवली, ती खऱ्या अर्थाने त्यांची मेहनत आहे आणि त्यांच्या मेहनतीचा हा फळ आहे.
दादा, रैना जेव्हा स्टार्टिंगला मुंबईला पळत होता आदतमध्ये भरपूर सारा स्पीड लावायचा, भरपूर जण वाटायचं की मुंबईमध्ये रैनाची म्हणजे तोडत नाही रैनाला, आणि कुठे रैनाचा बॅट पॅच चालू झाला, काय सांगाल त्याबद्दल?
अक्षरशः मध्ये मधला काळ असा होता ना की तो बैल आपला थोडा आजारपणात होता, आम्हाला लक्षातच नाही आला. दोन्ही बैल म्हणजे रैना पण झाला आणि बाजी पण झाला.
हम्म.
आणि ज्यावेळेस मला लक्षात आलं ना, म्हणून मी रैनाला बाजीला लगेच वरती पाठवून दिला, कारण आपल्याकडं काही डॉक्टर असूनसुद्धा लवकर ट्रीटमेंट करायला येत नाही जागेवरती.
हम्म. हां.
त्यामुळं काय झालं, मागच्या वेळेस असंच भारतला थांबवून ठेवला आणि तो जास्ती आजारात जास्ती दिवस गेले, म्हणून मी बैलाला लगेच पाठवून दिला आणि बैलाला आप्पानी ती तशी ट्रीटमेंट केली आणि बैल लवकरच बरा झाला.
हम्म.
बैलाला तो छातीत पण जरा भरला होता, त्यामुळं बैलाला चोळून पण घेतला.
मग आता कशी काय रैनाची फिटनेस आणि तब्येत आहे?
आत्ता तर एकदम मला तर म्हणजे 100% नाही पण 95-90% तर एकदम आजच्या पळण्यामध्ये मला वाटला. मागे पण दोन मैदानात गुलाल केला चांगल्यापैकी, गाड्या केल्या आणि 2 नंबर पण झाला मागच्या मैदानामध्ये.
दादा, आपण बघतो ना, भारत आणि रैना एकत्रच पळतात, पण जेव्हा भारतचा पराभव होईल पण तिथे 100% तुमचं नाव ठेवायचं काम करतो रैना, काय सांगाल त्याबद्दल?
100% ह्या जिथे जिथे भारतच्या म्हणजे भारतच्या ज्या अपेक्षा आहेत त्या माझ्या ह्या नंदीनी खरोखर पूर्ण केल्या, मुंबईच्या पण आणि वरच्या मैदानाच्या पण.
हम्म. हम्म.
ज्या गाडीनं मारायचे त्या रैनानी माझ्या अपेक्षा खरोखर पूर्ण करून त्या गाड्यांचा गुलाल करून दिलेला आहे.
खूप कमी वेळामध्ये भरपूर तुमचं नाव केलं रैनाने, काय सांगाल त्याबद्दल?
खरंच बोललं तर तसं बोललं तर भारतचा आशीर्वाद आहे त्या दावणीला, जी पूर्वजांचा आशीर्वाद आहे का आपला दावणी जी लक्ष्मी, त्या लक्ष्मीचं नाव महाराष्ट्रावर कायम टिकवला या नंदींनी.
100%. हम्म.
खरोखर यांचा माझ्यावरती खूप उपकार आहे.
दादा बघा ना, जेव्हा नंदी पळतो ना तेव्हा आपल्या पाठी सर्वजण असतात, पण जेव्हा आपला पराभव होतो आणि तेव्हा आपल्या पाठीमागे काही जण खचून जातात, आपल्याला साथ देत नाही, काय सांगाल त्याबद्दल?
मी हमेशा सांगतो असं, मी मैदानात जरी माझी गाडी पडली तरी मी नाराज नाही होत, कारण काय आहे, कधी कधी आपलं नियोजन चुकत असतो, आपल्या बैलामध्ये काहीतरी कमजोरी असते, ते आपल्याला कळून नाही येत.
हम्म. हां.
पण मी असे बरेचसे जण बघितले जे एक नंबरमध्ये पळतात त्याच बैलांशी पैरे देत असतात.
हम्म. हम्म.
मी असं कधीच कुठल्या हलक्या बैला मालकांनी पण जर सांगितलं मला पायरा द्या तर मी त्याला सांगतो, बाबा थांब थोडा, पण तुला नक्कीच पायरा देईल. आणि अशा बऱ्याचशा वेळा मी भारतचे पैरे देऊन त्या बैलांना पण उजेडात आणल्यात.
हां.
रैनाने पण असे बरेचसे पैरे दिलेले आहेत आणि त्यांना उजेडात आणले. आता मधला काल तू जो बोलला त्यावेळेस पण रैनाचा आणि बाजीचा खूप म्हणजे वाईट दिवसच होते ते माझ्या म्हणजे शर्यती क्षेत्रातले. त्यावेळेस मी बऱ्याचशा जणांना बैल मागितलं, पण बैल कसे माझा कमी झाल्यानंतर काही काहींच्या लक्षात आलं म्हणून त्या बैलाचे पैरे होत नव्हते.
हम्म.
आता कालचा पायऱ्याचा विषय म्हणजे हा पायरा म्हणजे आदनानला मी फोन केला आणि त्यांनी पण बिचारांनी लगेच उभाला शेट आपण पळू गाडी काहीतरी करू मैदानात गेल्यावरती.
हं.
त्याचा पण मला वाटतं कोणाला तरी पायरा झालेला होता, पण तरीसुद्धा शब्द दिला आणि त्यांनी मला बैल तशी दिला.
म्हणजे शब्दाला आपल्या किंमत ठेवली, शब्दाचा मान ठेवला, काय सांगाल त्याबद्दल?
अशी शर्यती क्षेत्रात जर अशा लोकांनी जर एकामेकाला सहकार्य केलं ना तर त्यांची जी बैलाची म्हणजे उजेडात नाही ती उजेडात येतील बैला.
हं. दादा, आता आपला रैना, बाजी आणि भारत हे तीन नंदी आपल्या दावणीला आहेत, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
खऱ्या अर्थाने तर भारतच्या नंतर ज्याने माझी मुंबईमध्ये खरी हौस पुरवली रैनानी बाजीने, ते कायमस्वरूपी आत्तापर्यंत रैना आपलं नाव मुंबईमध्ये ठेवतो.
हं.
महाराष्ट्रभर ज्या नावारूपास आणला भारतने त्याच्या पावलोपावली ह्या दोन नंदीने माझा खरोखर खूप मोठा <laughs> खूप म्हणजे खूप मोठा माझा ते आनंद इथं मुंबईमधला पुरवलेला आहे.
हं. दादा, त्या गाडीला ना, घरच्या गाडीला वेगळाच काय स्पीड लागतो, काय सांगाल त्या स्पीडबद्दल?
घरच्या गाडीचा खरं तर म्हणजे गेल्या वर्षी जी गाडी पळत होती तर बऱ्याचशा जणांना असं वाटत होतं का यावेळी घरची गाडी म्हणजे चांगल्या टॉपच्या गाड्या मारेल, आणि गेल्या वर्षीच आपण एंडिंगला चांगल्या चांगल्या टॉपच्याच गाड्या खेळलो होतो.
हं. हं. हं.
पण मध्यंतरी काल थोडा वाईट गेला.
हं.
काय झालं, गोट्यामध्ये पण रैना एक दिवस सुटला होता, त्यांनी बाजीला मारला, त्यामुळं बाजीची नाही रैनाची जास्ती गाडी पण पळत नाही.
हां का?
वेगळे वेगळे जर गाडी केली तर पळते चांगली, बाजी रैनामध्ये पळायला थोडा घाबरतो.
हं. म्हणजे मारल्यामुळे कुठेतरी गाडी आता
हां, ते गाडी हां त्या गाडीला तोडच नव्हती, आज पण तशीच पळली अशी.
हां.
थोडा आमच्याच गोट्यामध्ये थोडा बैल सुटल्यानंतर तो बैलाला बैलाने मारला, त्यामुळे तो थोडा बैलाला घाबरू लागला आणि तो बैल आता रैनामध्ये जास्ती पळायला बघत नाही.
मग याच्यानंतर आता ती गाडी पळताना दिसेल की नाही आपल्याला जास्त?
100% 100% पळणार.
दादा, भारत आणि रैना ही गाडी घाटावरती पण पळते आणि घाटावरती पण चांगले चांगले गुलाल घेतले आहेत, काय सांगाल याबद्दल?
त्या गाडीचा तर नादच नाही, ती सुट्टीपासून सारखा स्पीड आहे.
हां.
तर म्हणजे एखादा बैल सुट्टीला स्पीड धरतो ना, एखादा कमी असतो तर त्या बैलाला सारखी गाडी ओढायला लागते, पण ती जेव्हा गाडी पळते ती सारखीच पळत असते, कारण दोघांना पण स्पीड बुडापासून तर तोंडापर्यंत सारखं आहे.
हं. हं. दादा, आता भारत कधी येणार मुंबईला?
मुंबईला भारत येणार आहे पुढच्या महिन्यात.
पुढच्या महिन्यामध्ये ना, कारण की आपले 2च महिने राहिले आता.
हां, हो हो, लास्टच्या मैदानामध्ये थोडासा कमबॅक करू भारतचा.
मग हां का? दादा, आई एकविराने हीच प्रार्थना करतो की आपला भारत, रैना आणि बाजी असंच नाव आपलं उंचावर ठेवावं आणि इतका वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार.
तुमचा भारतप्रेमी यांचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे नक्कीच असाच उंचावर राहील आणि आई एकविरेचा आशीर्वादाने आपण कधी कोणाचा वाईट नाही केला तर नक्कीच आपला पण वाईट नाही होणार. सदैव गुलालात आपले नंदी राहतील हेच ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.